Hi, hello, welcome back to Mahimohanvlogs. तर आज आहे रविवार आणि माझ्या मिस्टरांना तर काही सुट्टी नसते, त्यामुळे त्यांनी आता गेले आहेत. तर 8:30 8:45 वाजले आहेत, 8:45 वाजले आहेत. त्यांनी 8:30लाच गेले ऑफिसला. तर मी भाकरी भाजी करून दिली आहे डब्याला आणि खायला पण नाश्त्याला. तर बाळाला सर्दी खोकला असूनसुद्धा तो काय करते बघा पाण्यामध्ये, आणि दिला नाही तर मग रडायला चालू करतो. त्यामुळे मला पण भाकऱ्या बनवायच्या आहेत. तो काय करते करू दे म्हटलं. काय करायला?
हे.
काय?
दादी.
वाटी? हां, काय झालं? हां?
नाही.
हं? वाटी काय?
आई.
हां, तर त्याला वरतीच बसायचं असतं मी भाकऱ्या करताना. आणि आता त्यांचे बाबा असल्यामुळे, बाबा होते तेव्हा तो खाली खेळत होता, पण आता बाबा गेल्यानंतर मग त्याला वरती बसवले, कारण का बाबांना जायला देत नव्हता तो. आणि आता माझ्या भाकऱ्या पण होत आहेत, त्यांना मी डब्याला करून दिला, आता आमच्या पुढच्या भाकऱ्या होत आहेत. आणि मी आजपासून एक्सरसाइज करायचं ठरवलं आहे. तर आता नाश्ता करायच्या आधी पहिले एक्सरसाइज करून फ्रेश वगैरे होऊन नंतर नाश्ता करायचं ठरवलं आहे. तर किती आता मी ॲक्च्युली न्यू इयर रेझोल्युशन ठेवलं होतं की वर्कआउट करायचं, काही झालं तरी अर्धा तास तरी वर्कआउट करायचं, पण महिना निघून गेला, काहीही माझ्या हातून झालेलं नाही. आणि काही ना काहीतरी होतंच की म्हणजे आपल्याला वेळच मिळत नाही. तुम्ही कितीही म्हणा, पण ॲक्च्युली जे होम मेकर असतात त्यांना वेळ काढणं खूप कठीण असतं, कारण का त्यांच्यासाठी प्रायोरिटी वेगळ्या असतात खूप. समू, उतर की खाली. हां, काय करायलास तू? हां, भांडी आहे? अरे बापरे, केवढं काम करायला बाळ ते.
आई.
आणि ह्या चटण्या करून ठेवल्या आहेत. तर असं माझा, हां बाळा, पाणी ओतू नको. असं माझा पसार असतो एवढा.
आई. बच्चा.
तर अजून थोडं रिनोव्हेट करायचं आहे काही ना काहीतरी, पण वेळ मिळेल तसं करूया. आत्ता तर आम्ही महिना झाला शिफ्ट झालो इथे. तर घराचं टूर पण मला दाखवायचं आहे तुम्हाला, पण थोडं अजून पडदे वगैरे लावायचे आहेत खिडकीला आणि गॅलरीच्या डोर्सला वगैरे, त्यामुळं राहून गेले. तर इथलं सगळं आवरलेलं आहे. कट हे गरम आहे, त्यामुळे नंतर घासणार आहे. आणि भांडी वगैरे घासून झाले आहेत. ते इथलं सगळं आवरलं आहे आणि पाणी तापत ठेवलेलं आहे. तर हे पण धुवून घातलेलं आहे, आता वाळत घालायचं. आणि आमचा समू कपडे नसताना फिरायला लागलाय, कपडे नसताना फिरायला लागलाय. त्याला आंघोळ करायची आहे, पाणी तापत ठेवलंय. आता पाणी तापलं की आंघोळ करून घेतोय पहिले तो. तोपर्यंत मी वर्कआउट करते आज.
कधीतरी पूर्ण डिटेलमध्ये वर्कआउटचा व्हिडिओ मी टाकेनच. तोपर्यंत फक्त हे बेसिक जे स्टार्टिंगचं असतात, वॉर्मअप असतं, ते एवढंच मी आता शूट करत आहे. नंतर मग बाकीचं कधीतरी जे मेन वर्कआउट आहे ते मी शूट करून प्रॉपर त्याचं व्हिडिओ बनवेन. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर बघायचं असेल तर. आजचा व्लॉग इथेच एंड करते. Thank you for watching. Bye bye, take care.